रामराम शेतकरी मित्रांनो. यावर्षी मान्सून हा 104% राहील हा पहिला अंदाज भारतीय हवामान खातं आणि राज्यातील बऱ्याच हवामान अभ्यासकांनी दिला आहे आणि मान्सूनची तारीखसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. राज्यात मान्सूनचा खरा पाऊस कधीपासून राहील हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रामराम मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. मित्रांनो, आपण जर Active Agritech channel subscribe केले नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे असेच कृषीविषयक माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल. भारतात मान्सून दाखल होण्याची तारीख हवामान आहे आणि हा पाऊस कोणत्या तारखेला येत असतो, मान्सून कधी येत असतो, केरळमध्ये मान्सून कधी येतो, निकोबारमध्ये कधी येतो, महाराष्ट्रामध्ये कधी येणार याची उत्सुकता आपल्याला लागलेली आहे. गेल्या वर्षी मान्सून केरळमध्ये येण्यात खूप उशीर झाला होता, तर यावर्षी कधी येणार, उशिरा येणार की लवकर येणार हे आज आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात मान्सून 11 जून रोजी दाखल होणार की नाही हा अंदाज आपल्याला दिलेला आहे. हवामान विभागाने दिलेला अंदाज खरा होणार आहे का हे आपण आता सविस्तर माहिती बघणार आहोत. तर केरळमध्ये कधी येणार, अंदमान निकोबारमध्ये कधी येणार, कोकणमध्ये कधी येणार, तळ कोकणमध्ये कधी येणार, गोव्याला कधी येणार आणि संपूर्ण राज्यभर कधी येणार हे आज आपण सविस्तर बघणार आहोत. मान्सून रविवारी 19 मे रोजी अंदमान निकोबारमध्ये दाखल झालेला आहे आणि केरळमध्ये 31 मे रोजी येणार आहे. म्हणजेच मान्सून एक दिवस अगोदर आपल्याला येणार आहे. यावर्षी पावसाळा खूप चांगला राहणार आहे असा अंदाज सर्वच अभ्यासकांनी दिलेला आहे. मान्सूनची उत्तरेकडची सीमा मालदीवच्या काही भागात, निकोबारच्या काही भागात या महासागरात जात असल्याची हवामानाचा अंदाज आहे. 31 मेपर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान वर्त्याने वर्तवली होती. पण आता पुढं काय झालं हा प्रश्न अजून आहेच. त्यातच हवामान विभागाने महाराष्ट्रामध्ये राज्यभर कधी पाऊस पडेल याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. सध्या दक्षिण भारतात मान्सूनपूर्व पाऊस पडत आहे आणि तामिळनाडूमध्ये सध्या मुसळधार पाऊससुद्धा पडत आहे आणि मान्सूनचा रेड अलर्टसुद्धा दक्षिण भारतामध्ये दिलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मान्सूनच्या सरी आणि उष्णतेची लाट सोबतच पाहायला मिळत आहे. अंदाजाने यावर्षी केरळमध्ये एक दिवस अगोदरच पाऊस दाखल होण्याची तारीख दिलेली आहे, पण आपल्या राज्यामध्ये कधी येणार आहे हे आपण आज या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. तारखेच्या 4 दिवस मागे पुढे पाऊस येऊ शकतो. म्हणजे पावसाचं 31 मेला केरळमध्ये येणार होता तर त्याच्या 4 दिवस मागे पुढे तारीख होऊ शकते. म्हणजे 28 मे ते 4 जून दरम्यान मान्सून केरळमध्ये येऊ शकतो. सध्या मान्सून हा अंदमान आणि निकोबारमध्ये दाखल झालेला आहे. मागच्या वर्षीसुद्धा 19 मेलाच मान्सून अंदमान निकोबारमध्ये आला होता आणि यावर्षीसुद्धा 19 मेलाच अंदमान निकोबारला आलेला आहे.
मागच्या वर्षीचं बघायचं झालं तर अंदमान निकोबारमध्ये पाऊस 19 मेला चालता, पण केरळमध्ये तो 8 ते 9 दिवस लेट आला होता. आता यावर्षी तो वेळेवर येतो की मागच्या वर्षीसारखंच करतो हे आता आपण बघणार आहोत. एल निनोमुळे काय होणार ते आपण बघणार आहोत. मागच्या वर्षी एल निनो सक्रिय असल्यामुळे पाऊस कमी झाला होता, पण यावर्षी तो सक्रिय नाही, म्हणजेच त्याचा परिणाम आपल्या यावेळेस काहीच होणार नाही. त्यामुळे मान्सूनच्या परिस्थितीवर एल निनोचा कोणताही प्रभाव पडणार नाही. त्यामुळेच पाऊस यावर्षी 104% किंवा चांगला येईल असा अनुमान सर्वच अभ्यासकांनी दिलेला आहे. त्या मान्सून येण्यासाठी पोषक वातावरण तयार झालं आहे असं अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. पोषक वातावरणामध्येच बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा निर्माण होत आहे आणि हा पट्टा निर्माण झाला म्हणजे मान्सून वेळेवर येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे 28 मे ते 3 जून दरम्यान मान्सून केरळमध्ये येणार आहे असा अंदाज आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यात कधी येणार? तर यावेळेस आपल्या राज्यात अनेक ठिकाणी वादळी वारे आणि पावसाचा इशारासुद्धा देण्यात आला आहे आणि काही ठिकाणी सध्या उष्णतेची लाटेचासुद्धा इशारा दिलेला आहे. आणि सध्या आपण राज्यामध्ये हे बघत आहोत, कुठं पाऊस पडत आहे तर कुठे उष्णतेची लाट मोठ्या प्रमाणावर पडलेली आहे. तसेच याच वेळेस दक्षिण भारतात बघायचं झालं तर मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण हे चालू आहे. दक्षिण भारतामध्ये तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आतापर्यंत मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडत आहे आणि पडणारसुद्धा आहे असा अंदाज हवामान खात्यानं दिलेला आहे. या अंदाजानुसार 31 मेला पाऊस मान्सूनमध्ये राहील आणि 5 जूनपर्यंत तो केरळमध्ये राहील आणि नंतर तो 10 जूनला केरळमध्ये येईल आणि त्यानंतर तो 1 ते 2 दिवसामध्ये मुंबईमध्ये येईल आणि 11 ते 15 जून दरम्यान तो आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर पाऊस पडण्याची शक्यता या सध्याच्या अंदाजानुसार दिलेली आहे. पण काही ठिकाणी उष्णतेची लाटेचा सुद्धा अंदाज दिलेला आहे आणि काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यतासुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. तर मान्सून दाखल झाला म्हणजे नेमकं काय, तर आपल्याला अवकाळी पाऊस हा मान्सूनचा पाऊस नसू शकतो. काही ठिकाणी मान्सून पूर्व पाऊस किंवा मान्सून पूर्व सरी हा पडत आहेत. पण मान्सूनचा पाऊस म्हणजे काय, तर संपूर्ण राज्यभर म्हणजे कंटिन्यू 2 दिवस 3 दिवस जो पाऊस येईल तर त्या पावसाला आपण मान्सूनचा पाऊस आपण म्हणू शकतो. आणि तोच अंदाज आपल्याला 11 ते 15 जून दरम्यान हवामान खात्याने दिलेला आहे. म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये मान्सून कधी येणार तर तो 11 ते 15 जूनमध्ये या दिलेल्या अंदाजानुसार आणि या पोषक वातावरणानुसार सध्याचा हा अंदाज दिलेला आहे. म्हणजे मान्सूनचं आगमन आपल्या राज्यामध्ये 11 ते 15 जून दरम्यान राहील आणि तेव्हा हा पाऊस संपूर्ण राज्यभर आणि सतत म्हणजे 2 ते 4 दिवस राहील, तेव्हा आपण म्हणू की हा मान्सूनचा पाऊस आहे आणि तो मान्सूनचा पाऊस या वर्षीच्या अंदाजानुसार नक्की येणार आहे असा हवामान खात्याचा अंदाज किती शेतकऱ्यासाठी आनंदाची बाब आहे. म्हणजेच 11 ते 15 जून दरम्यान सर्व राज्यभर मान्सूनचं प्रमाण हे सतत सारखं राहणार आहे किंवा मान्सून त्या दिवशी आपल्या राज्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, मान्सूनच्या तारखाविषयी हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.